बोरीची ग्रामदेवता सुताराची देवी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे सुताराची देवी म्हणून प्रसिद्ध असलेले देवस्थान आहे. येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये विविध कार्यक्रम चालतात. त्यानंतर महिलांचे भजन करणे व इतर कार्यक्रम असतात. या देवीची पूजा सकाळी आणि सायंकाळी रोज केली जाते. सायंकाळी महाआरती असते. या महाआरतीला गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. ही पूजा रंगनाथराव झिंगरे हे येथील पुजारी पूजा करतात. या देवीला बोरी व बोरी परिसरातून भक्त भाविक मोठ्या उत्साहाने येतात. नवरात्रमध्ये चालणारा या उत्सवाला लाइटिंग टाकून सजवलेला आहे. पुरातन काळापासून चालत आलेली ही परंपरा आजही कायम आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.